ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, जय महादेव, श्री स्वामी समर्थ. मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तर बघा, यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 15 फेब्रुवारी 2026 सायंकाळी 5:04 सुरू होणार आहे. तर समाप्ती 16 फेब्रुवारी 2026 सायंकाळी 5:54 होणार आहे. तर पहा, निश्चित काळ हा 12:28 ते रात्री 1:18 आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर बघा, महाशिवरात्री रविवार 15 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाचे जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीच्या व्रत केल्यामुळे मिळत असतं. तर बघा, प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचं विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत नक्कीच करावे. लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच बघा, सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी सोमवारी 16 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. तर बघा, महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीचे उपवासाचे नियम. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळं तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकून स्नान केलं तरीही देखील चालेल. तर बघा, गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही अंघोळ करू शकता. तर बघा, शक्यतो आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती सूर्योदयाच्या 2 तास आधी आपल्याला उठायचं आहे. त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. तर बघा, आणि व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर नित्यनियमाने देवपूजा करायची आहे. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलहार करूनच उपवास पकडावा. पण काही जणांना काही कारणास्तव फलहारवर उपवास करायचं नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ आपल्याला वापरायचं आहे. शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धा आणि भक्तीवरती असतो. तुम्ही फलहार करून सुद्धा उपवास करावा किंवा फराळ करून सुद्धा, फक्त मनोभावे मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
तर बघा, महादेवांच्या मंदिरात गेल्यावर सर्वप्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाचे शिवास दिलेले आहे. ज्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिलेला आहे. नंतर दारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडला स्पर्श करून टाळी वाजून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. तर बघा, पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी, उभा राहून पूजा करू नये. मातीची पंती आवर्जून दिवा लावावा, पण तीही आपण स्वतः न्यावी. बेलपान हे पालथे व्हावे, त्याचा दांडा आपल्या समोर येईल असे बेलपान आपल्याला व्हायचं आहे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान आपण घेऊन धुवून ते परत आपण शिवपिंडीवरती वाहू शकतो. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारख्या तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन अजिबात आपल्याला करायचं नाहीये. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान महाशिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचं सेवन करू नका. तर पहा, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवांची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले संकटे नष्ट होतात. व्रताच्या दिवशी बघा तुम्ही, व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ हे मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते झोपू शकतात. तर बघा, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता ते उपवास करत असतात, केवळ पाण्यावरती. काही जण फलहार तर काही जण फक्त पाण्यावरती उपवास करतात, काही जण फराळ करून करतात. आपल्याला इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत करायचे हे ठरवायचे आहे. दुसऱ्याचे हेवा करून व्रत करू नका. तर पहा, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी आपल्याला सैंधव मिठाचा उपयोग करायचा आहे. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री आणि पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन जरूर करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नका किंवा निंदा करू नका. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दिखाऊ करू नका. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. तर बघा मंडळी, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ हे दुप्पट पटीने मिळत असते अशी सुद्धा मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवरती अवलंबून असते. त्यानंतर बघा, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. शक्य असल्यास या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावेत. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध पंचामृत देखील अर्पण करू शकता. बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नये. बेलपान हे आपल्याला अगोदरच तोडलेले कधीही शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकतो. त्यानंतर बघा, धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट खावे. तसेच धोत्रा जे असतो तर ते धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीचे पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडाला वाहू शकतो. पूजा करताना डोक्यावरून आपल्याला ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. शिवलिंगाला सिंदूर, कुंकुम अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तर बघा, तसेच केतकीचे फुले, चाफ्याची फुले ही शापित फुले टाळावीत. बेलाचे पान तुटलेले, दोन पाने असलेले अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुले, केतकीची फुले, निशिगंधाची फुले, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेचे निषिद्ध मानलेले आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून अंघोळ करावी. महादेवाच्या पिंडीवर अभिरक्षक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करू नये, अभिषेक करू नये. तर बघा, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याच्या तांब्यात किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले हे पदार्थ खराब होतात आणि हे विष बनतात. तर बघा, विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याच्या तांब्यात चालतो. महादेवांनी जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकुम लावण्यास चालतो. फक्त महादेवांची एकट्याची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये, त्याऐवजी चंदन आणि भस्म लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिलेल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारणे सोडताना खायच्या नाहीत. त्यामुळे बघा, आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात. महादेवाच्या पिंडीवरती बेलाचं पान अर्पण करताना ती विषम संख्यांमध्ये अर्पण करावेत, म्हणजेच 1, 3, 5 अशा पद्धतीने. आणि पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सूतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्याकडून कथा ऐकण्यास तरीही चालते, पण मासिक धर्मामध्ये सूतकामध्ये ह्या गोष्टी आपल्याला करणं टाळायच्या आहेत. तसेच बघा, गर्भवती स्त्रियांनी जर या दिवशी त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्याला आहारावरती योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशा काळजी घेऊनच व्रत करायचं आहे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा नाही. तर बघा, केवळ भगवान शंकराची पूजा विधी, मंत्र जप केला तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान 3 दलाचे असलं पाहिजे. 2 किंवा एका दलाचे पान अर्पण करू नका, म्हणजेच 3 पाकळ्या असलेलं पान आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे, मगच पान तोडायचं आहे. बेलपान जळलेलं, तुटलेलं, चिरलेलं महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करायचं नाहीये. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करायचं आहे. खूप जलद गतीने सुद्धा आपल्याला अर्पण करायचं नाहीये. जल अर्पण करत असताना सुद्धा आपल्याला खूप सावकाश असं जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारणं सोडताना आधी आपल्याला घरातील देवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडायचे आहेत. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नाही. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका. पण जर तुमच्याकडे भगर खात असतील तर तुम्ही खाऊ शकता, पण महाशिवरात्रीला भगर हे पूर्णपणे वर्ज्य केलेलं आहे. तर बघा, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. केस धुवायचेच असतील तर तुम्ही आदल्या दिवशी धुवायचे आहेत. तर बघा, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धोत्राचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावेत. तर पहा, या व्यतिरिक्त तुम्ही दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवांना अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करायचे आहेत. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. तर पहा, संतान प्राप्तीसाठी इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. तर पहा, महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजेच 4 वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप जरूर लावावा. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावेत. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसारच तुम्ही उपवास जरूर करावा.
तर बघा, पूजेत सिंदूर आणि हळद लावणे हे आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. तर मंडळी, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.